जागेच्या क्षुल्लक वादातून दिराने भावजईवर चाकूने सपासप वार करून तिला संपवल्याची थरारक घटना balapur तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे गुरुवार 14 डिसेंबरला सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार सुनंदा कैलास गवई वय 50 वर्ष, राहणार दिग्रस असे मृत महिलेचे नाव असून बाबाराव बोदर गवई वय 52 वर्ष, राहणार दिग्रस असे आरोपी दिराचे नाव आहे. गुरुवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास अचानक बाबाराव बोदर गवई याने त्यांच्या भावजई असलेल्या सुनंदा गवई यांच्यावर चाकूने सपासप वार केले. त्यानंतर सुनंदा या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी एकच गर्दी केली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे सर्वजण अचंबित झाले होते. याबाबतची माहिती चान्नी पोलीस स्टेशनला मिळताच येथील ठाणेदार विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिलेला पोलिसांनी अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी महिलेस मृत घोषित केले. घटनास्थळी ASP Gokul Raj यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या आहेत. Rahul Sonone, ANN news, Wadegaon.
ग्राहक राजा जागा हो, सोनं घेताना सावध हो.
बाजारभावापेक्षा भाव कमी सांगून आपली दिशाभूल केली जाते, याकडे लक्ष ठेवा. मजुरीमध्ये 3 पट जास्त पैसे देऊ नका.
स्थानिक दुकानदाराकडे कमीत कमी मजुरी ही 1 लाख रुपयाला 3600 ते 5000 रुपयांपर्यंत जाते.
आपल्या पिढीजात सराफाकडे घेतलेला दागिना मोडताना नुकसान कमी होतं.
स्वघोषित ब्रँडेड ज्वेलरी स्टोअरमध्ये ही मजुरी फक्त 1 लाख रुपयांसाठी 20,000 ते 30,000 रुपयांपर्यंत जाते.
भविष्यात दागिने मोडताना होणारं नुकसान तुम्ही काही पटीमध्ये आजच देता.
तेव्हा ब्रँडेडच्या नावावर सोने खरेदी करताना सावध व्हा आणि आपल्या स्थानिक ज्वेलर्स कडूनच सोनं खरेदी करा.
जनहितार्थ प्रकाशित अकोला सराफ असोसिएशन, अकोला.